नमस्कार, रोशनीज किचनमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहे उपवासासाठी साबुदाण्याची Khichdi. तर त्यासाठी एक वाटी शाबू मी रात्री भिजत घातलेला होता आणि आता शाबू छान भिजलेला आहे. तर मी इथे एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, 3 हिरवी मिरची आणि आता सगळ्यात आधी भिजवलेल्या शाबूमध्ये 4 चमचे शेंगदाण्याची कूट घालून मिक्स करून घेऊ. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून बारीक चिरलेला बटाटा घालून घेऊया.
बारीक चिरलेला बटाटा घालून घेऊया.
नंतर बारीक चिरलेली मिरची, चवीनुसार मीठ घालून परतून घेऊया. त्यानंतर शाबू घालून चांगले परतून घ्यायचे आहे. आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवू, म्हणजे Khichdi चांगली मौसूद होईल. आता 5 मिनिटानंतर झाकण काढून Khichdi चांगली परतवून घेऊया. Khichdi छान फुललेली आहे. आता आपली साबुदाण्याची Khichdi तयार आहे. तर अशा पद्धतीने शाबूची Khichdi बनवून पहा आणि आजची recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.